नमस्कार. आज पोटाची चरबी आणि कमरेची चरबी कमीत कमी दिवसात हे कसं आपल्याला कमी करता येईल किंवा बसल्या बसल्या कसं करता येईल ते सांगणार आहे. ते पाहून घ्या. दोन्ही पाय असे लांब टाकायचे आहेत, जेवढे लांब जाता येईल तेवढे जाऊ द्यायचे. कुणाचे हितपर्यंत जातील, कुणाचे हितपर्यंत जातील, कुणाचे अजूनही लांब जातील. तर मित्रांनो, असे पाय असे लांब घ्यायचे आहेत. एक हात समोर ठेवायचा आणि दुसरा हात घ्यायचा आणि दुसऱ्या पायाच्या अंगठ्याकडे घेऊन जायचा, अशा पद्धतीने. दुसरा हात खाली ठेवायचा आणि दुसऱ्या अंगठ्याकडे बघायचं आहे, पाहायचं आहे किंवा टच करायचं आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला कमीत कमी 3 ते 4 राऊंड करायचे. पाहून घ्या. 1, 2, 3, 4. हे मी दाखवण्यासाठी 4 राऊंड केले आणि तुम्ही करताना मात्र हे 4, 5, 6, 7, 8 जसे तुमची कॅपॅसिटी असेल त्या पद्धतीने तुम्हाला वाढवायचं आहे. पुन्हा एकदा पाहून घ्या. 1, 2, 3, 4. अशा पद्धतीने मी फक्त दाखवताना तुम्हाला 4चाच राऊंड केला. आता दुसऱ्या पद्धत, पाय असेच ठेवायचे आहेत, दोन्ही हात असे वर घ्यायचे आहेत. दोन्ही हात वर घेतल्यानंतर दोन्ही हातानेच एका पायाचा अंगठा पकडायचा. सुरुवातीला मी डाव्या पायाचा अंगठा पकडतोय. 1, 2, 3, 4. मोजले फक्त म्हणजे एका बाजूला 4, दुसऱ्या बाजूला 4, अशा पद्धतीने. पण आपण अभ्यास करताना 4 आणि 8 वर भागणार नाही, तर तुम्ही कमीत कमी 10-15 राऊंड करा की जेणेकरून तुमची कॅपॅसिटी जसे जशी वाढेल तसं तसं आपलं पोट कमी होईल. पाहून घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. असा आपला फास्टही करता येतो. तर मित्रांनो, हा घरी बसून पोट कसं कमी करायचं, घरी बसून कंबर कशी कमी करायची, घरी बसून चरबी कशी कमी करायची, तर हा अभ्यास आहे. तर पाहून घ्या. आता ह्याच्या पुढचा मी अभ्यास तुम्हाला लगेच देतो. दोन्ही हात दोन्ही पाय असे बाजूला केलेले आहेत, दोन्ही हात असे बाजूलाच आहेत, दोन्ही हात खांद्या सरळ रेषेत आहेत आणि उजव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडायचा. 1, आणि पाठीमागं पाहायचं. 2, पुढे यायचं. 3, दुसऱ्या पायाने दुसऱ्या पायाचा अंगठा पकडायचा आणि पुढे यायचं. आता हे फास्टमध्ये मी करून दाखवतो, पाहून घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे मी तुम्हाला 10 सांगितले, फक्त तुम्ही 10वर थांबायचं नाही, आपल्या आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे ते आपल्याला वाढवायचं आहे. तर मित्रांनो, आता मी असा हात इकडे घेतलेला आहे, थोडासा गुडघा वाकला जातो, नाही वाकला तर उत्तम, आणि समजा तुमचा वाकला गुडघा बिघडत काही नाही. हात आमचा पाठीमाग आहे, त्यावेळी पाठीमागच्या हाताकडे बघायचं आहे. समजा आपल्याला नाही बघता आलं तरी चालेल, आपल्याला मेहनत कुठं होणार आहे, आपल्या पोटाला. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, शक्य होईल तेवढं करायचं आहे. असं चुकीचं झालं किंवा गुडघा वाकला तोटा काही नाही. पाहून घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विश्राम. ज्या ज्यावेळी आपणाला हा अभ्यास करताना जर समजा दम लागला तर काय करायचं, थोडंसं थांबायचं, 1 2 3 श्वास नॉर्मल होऊ द्यायचे, पुन्हा हाच अभ्यास करायचा. श्वासपर्यंत आपल्याला थांबायचं, अतिरेक करायचा नाही. अतिरेक जिथं ताण पडेल तिथं लक्ष द्यायचं आणि जास्त ताण पडला तर थांबून राहायचं, श्वास नॉर्मल होऊ द्यायचं, पुन्हा हा अभ्यास चालू करायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विश्राम. याच्या पुढे बी अभ्यास आपला अजून करता येतो. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्याने त्याने हा अभ्यास करायचा. घरी बसून केला तर उत्तम, तुम्ही ग्राउंडवर केला तर अतिउत्तम, एखादा योगाचा क्लास जॉईन केला तर त्याच्यापेक्षा अजून उत्तम. तर एक पाय अशा पद्धतीने फोल्ड करायचा, एक पाय फोल्ड करायचा, दुसऱ्या पायाच्या मांडीला लावायचा, दोन्ही हात असे वर करायचे आणि दोन्ही हात वर केल्यानंतर श्वास सोडत सोडत हा अंगठा पकडायचा, आपलं डोकं किंवा नाक हे गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा. नाही लागलं तरी चालतं, त्याचा फायदा आपल्याला पोटावर होतो, पोट आणि कंबर ह्याला फायदा होतो. तर डोकं किंवा नाक गुडघ्याला लागलच याची गॅरंटी नसते. आपलं डोकं गुडघ्याला लागत नाही म्हणजे आपण चुकीचं आहे असं म्हणता येत नाही, तर आपल्याला त्याचा फायदा मिळतोच. दोन्ही हात असे वर करायचे, श्वास सोडत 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 जायचे, दोन्ही हाताने पाय पकडायचे आणि आपलं डोकं हे गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे.
एक दोन श्वास नॉर्मल होऊ द्यायचे, पुन्हा वर यायचे, हात सोडायचे, दुसरी साईड घ्यायची, दुसरी साईड घ्यायची, पाय असे दुसरा पाय त्याला पहिल्या पायाच्या मांडीला लावायचा, दोन्ही हात असे वर करायचे, श्वास सोडत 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 खाली वाकायचे, दोन्ही हाताने पायाचे बोटं पकडायचे आणि आपलं डोकं हे गुडघ्याला लागेल अशा पद्धतीनं आपल्याला प्रयत्न करायचा आहे. नाही लागलं तरी चालू शकतं. तर हे थोडंसं मी फास्ट करतो. 1 2 3 4 5 6 7 8. दुसरी बाजू. 1 2 3 4 5 6 7 8. विश्राम. जिथं जिथं तुम्हाला ताण पडेल तिथं तिथं थांबायचं. अतिरिक्त ताण पडला तर थांबायचं, पण त्या ताणामधून जर आपल्याला आनंद मिळत असेल तर तो ताण सहन होईपर्यंत तो अभ्यास करायचा. जिथं ताण पडेल, जास्त अतिरिक्त ताण पडेल तिथं सोडायचं आसन आणि निवांत पडून राहायचं किंवा पुन्हा श्वासोश्वास नॉर्मल होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. मित्रांनो, हा अभ्यास कसा वाटला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.